हॅलो एव्हरीवन, मी Kishori, new fashion designing institute या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तुम्ही फार एक्सायटेड आहात, मला माहिती आहे की तुम्हाला ह्या वन पीसचं मी कटिंग दाखवलं आहे, तर स्टिचिंग पाहण्यासाठी तुम्ही खूप एक्सायटेड आहात. तुमचे मेसेजही मला आले. तर आपण वेळ न घालवता ह्याचा स्टिचिंग पाहणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला सांगते की ह्या जे आपण कटिंग केलं होतं, लायनिंग आणि मेन फॅब्रिक मी अस्तर लावून रेडी करून ठेवलेलं आहे. हे सर्व पार्ट मी लायनिंग लावलेलं आहे आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. सर्व जे फॅब्रिक होते त्याला मी लायनिंग लावलेलं आहे. तसेच आपला जो अम्ब्रेला घेर होता त्यालाही मी जॉईंट होते ते जॉईंट देऊन घेतलेले आहेत ते जॉईंट, आणि त्यानंतर त्याला आपण खाली लायनिंग जे होतं कट केलेलं त्याला असं डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. हा आपला फिनिशिंगचा जो सिंपल पार्ट होता तो मी रेडी करून घेतला आहे. आता बाकी जे मेन स्टिचिंग आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की पाहायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्ही फर्स्ट पाहत असाल आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बॅक आणि फ्रंटचं कॅनव्हास बसून आपलं रेडी झालं आहे. आता आपण हे फक्त एवढाच जो नेकचा पार्ट आहे, शोल्डर आहे, ते आपण दोन्ही जॉईन करून घेऊया. त्यासाठी कॅनव्हासला हे कॅनव्हास मी मॅच करून घेते. अर्धा इंचचा आपल्याला मार्जिन घ्यायचा आहे.
फ्रंट आणि बॅक आपण जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला आधी फ्रिल बसवायची आहे ह्यावर आणि त्यानंतर आपल्याला जो प्रिन्सेस कटचा आणि बॅक पार्ट आहे तो आपल्याला बसवायचा आहे. त्यासाठी आधी आपण हे जोडून घेऊया, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आहे त्याचं पण शोल्डर आपण जोडून घेऊया. जे आपण फ्रिल काढली होती आपण त्याचं सेंटर काढून घेऊया. फर्स्ट फ्रिल आपण फक्त साईडून कट केलेली आहे, इथून कट केलेली नाहीये शोल्डरमध्ये. हे आपण जॉईंटवरच बसवणार आहे, मीन्स हे जे फ्रिल आहे इथे जॉईंटच असणार आहे, तरच त्याचा लुक तो सुंदर दिसणार आहे. फर्स्ट आपण एक पार्ट जोडूया. मी फर्स्ट सेंटर पासून जोडते, म्हणजे आपली जर फ्रिल एक्स्ट्रा झाली तर ते आपण तिथे एक्स्ट्रा झालेली फ्रिल खालून कट करू शकतो. फ्रिल खूप ओढायची नाहीये स्टिच करताना. हा फ्रिलचा खालील पार्ट आहे, मी फ्रिल खालच्या बाजूने ठेवलेली आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे, तर आपण सेंटर पासून जोडून घेऊया. हे एवढी फ्रिल आपली एक्स्ट्रा झालेली आहे, ते आपण नंतर कट करून टाकणार आहोत. तसेच आपण दुसऱ्याही बाजूने ते सेम आपण जोडून घ्यायचे आहे फ्रिल, तिथेही आपली एवढी फ्रिल एक्स्ट्रा झालेली आहे, कट करून घेऊया आपण. सेम आपण दुसऱ्याही बाजूला सेम आपण अशीच फ्रिल जोडून घेणार आहे. फ्रिल दोन्ही आपल्याला जोडून झालेले आहेत. आपला जो बाकीचा पार्ट आहे प्रिन्सेस कटचा तो आपण ह्याला जोडून घेणार आहे. तो आपण जॉईन करून घेतलेला होता तो आपण जोडून घेणार आहे. हे आपण शोल्डर एकमेकाला जोडून घेतलेले होते. हा वन पीस शिवताना आपण फ्रिल का लावलेले आहे? बऱ्याचदा आपल्याला वन पीस स्टिच करताना किंवा स्टिच करून घालतो, ज्यावेळेस बॉडीला प्लेन असतं तर त्यावेळेस काय होतं, दुपट्टा घ्यावा लागतो किंवा हेवी चेस्टमध्ये काय होतं की ते वरचा जो वन पीसचा पार्ट असतो तो चांगला दिसत नाही. आता ह्या फ्रिलमुळे तुम्हाला ते एक ऑप्शन आहे की हे इथे तुम्हाला दुपट्टा घेण्याची गरज नाही आणि ते दिसायलाही खूप सुंदर दिसते.
आपण आता हे अर्धा इंच मार्जिनवर हे फ्रिलच्या वरती जोडून घ्यायचं आहे. दुसराही सेम पार्ट आपण जोडून घेऊया. दोन्ही पार्ट आपले बनवून रेडी झालेले आहेत. पाहू शकता इथे किती छान प्रिन्सेस कटला आपल्याला फ्रंट साईडला इथे व्हॉल्यूम आलेला आहे. त्यामुळे पुढेही आपल्या चेस्टमध्ये हा ड्रेस फ्लॅट दिसणार नाही आणि खूप छानही दिसणार आहे. खूप सिंपल आणि सोप्या पद्धतीत हे कटिंग आहे. आता इथे आपण ओव्हरलॉक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला दाब स्टिच करायचे आहे. त्यामुळे आपला जो हा पार्ट आहे तो व्यवस्थित पण बसेल. आपल्याला जो आपला ड्रेसचा स्लीवलेसचा पार्ट होता, जो आर्म होलचा पार्ट आहे, त्याला आपल्याला स्ट्रिप्स हव्या, तर 1.5 इंचाच्या मी स्ट्रिप्स काढून घेतलेल्या आहेत. त्यासाठी त्याला मी असं डबल फोल्ड करून घेणार आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. दाब स्टिच करून घेऊया आपण आता ह्याला. जो आपला आर्म होलचा पार्ट आहे त्याला आपण स्ट्रिप लावून घेऊया. पट्टी आपण स्टिच करून झालेली आहे. आता आतमध्ये आपण फोल्ड करायचे आहे स्ट्रिप. ह्याचं फिनिशिंग अशा प्रकारे दिसतं. आपण दोन्ही बाजूनी बनवून घेतलेलं आहे. आता दुसऱ्याही बाजूला आपण सेम अशीच पट्टी लावून घेणार आहे.
आपला हा वरचा जो ब्लॉक आहे तो पूर्ण रेडी बनवून झालेला आहे. तर ह्याचं बाकी कोणतंही काम आपलं बाकी नाहीये, फक्त इथे पिको करण्याचं काम बाकी आहे. तो आपण पूर्ण ड्रेस रेडी झाला की खालच्याही पूर्ण सर्क्युलरला आणि इथेही आपण पिको करून घेणार आहे. तर आता आपण ह्या ब्लॉकला सर्क्युलर जो आपण साडीचा प्लेन कट केलेला होता तो आपण जोडून घेणार आहे. मी दोन्हीचाही सेंटर काढलेला आहे, ब्लॉकचाही आणि सर्क्युलरचाही. आता इथे आपल्याला जोडताना ओढून घ्यायचं नाहीये, खूप ओढला तर हा पार्ट जास्त होणार आहे आणि व्यवस्थित नाही सेट केला तर कमी पडणार आहे. तो करतानाच खूप व्यवस्थित सेट करायचा की आपल्याला हा बरोबर येणार आहे. जर तुमचा सर्क्युलरमध्ये प्रॉब्लेम येत असेल, तुम्हाला वाटते हा खूपच कमी पडतो, इथे 1 इंच असा गॅप पडतो, तर तुम्ही काय करायचं की इथून अर्धा इंच कट करून घ्यायचा. जर 1 इंच फरक पडत असेल इथे तर अर्धा इंच ते पाव इंचच कट करायचा. तुमचं सर्क्युलर तुमच्या ज्या ब्लॉकचं माप आहे त्यात आरामात बसून जाईल. जास्त करायचा नाही कट, कमी झाला तर आपण वाढवू शकतो, पण कमी जर जास्त झाला तर आपल्याला ते ॲडजस्ट करता येत नाही. ही आजच्या व्हिडिओमधली तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट टिप होती. ब्लॉकला आपण स्टिच करून घेऊया. अस्तर नंतर जोडणार आहोत, आधी आपण मेन फॅब्रिक आहे ते जोडून घेऊया. एकदम परफेक्ट आपला ब्लॉक आणि सर्क्युलर जोडून आपण घेतलेला आहे आणि तो एकदम परफेक्ट बसला आहे, तुम्ही पाहू शकता. पाव इंच किंवा एकदम थोडासा पण आपला एक्स्ट्रा झालेला नाहीये, तो एकदम परफेक्ट बसलेला आहे. तर ह्यावर आपण लाइनिंग बसवून घेणार आहोत. आता आपण फिटिंगचं मेजरमेंट टाकून घेऊया. कमरेचा अर्धा पार्ट तसेच चेस्टचाही अर्धा पार्ट आपण टाकून घेऊयात. लुजिंग आपण मेजरमेंट घेताना सोडलेलं होतं. आता जे मेजरमेंट्स आपण टाकून घेतलेले आहेत, ड्रॉ केलेले आहेत, त्यावर आपण स्टिच करणार आहोत. ब्लॉक स्टिच करताना फक्त आपल्याला ब्लॉकच्या खाली 2 इंच घेरपर्यंत स्टिच करायचं आहे. राहिलेला जो सर्क्युलरचं स्टिचिंग आहे ते आधी आपण मेन फॅब्रिकवर स्टिच करून घेणार आहोत. त्यानंतर जे लाइनिंग आहे सर्क्युलरचं त्यावर आपण स्टिच करणार आहे. असे केल्यामुळे आपला सर्क्युलर आहे तो एकसारखा दिसणार आहे.
व्हिडिओ स्किप करायचा नाही, अजून आपल्याला फायनल लुक पण पाहायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तसेच फायनल लुकही तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.